नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. पुण्यामध्ये लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, पण पुणे गुदमरत आहे वाहतुकीने. माझा हा आजचा व्हिडिओ राज ठाकरे यांच्यासाठी आहे. माननीय राज ठाकरे मनसेचे मोठे नेते यांची सभा पुण्यात आहे आणि ही सभा एखाद्या ग्राउंडवर किंवा एखाद्या रिव्हरसाईड रोडवर घेण्याच्या ऐवजी चक्क सारसबागेच्या चौकातल्या रस्त्यावर घेतायत. एक साईडचा रस्ता बंद रस्ता बंद करणार म्हणतायत. अहो, सारसबागेचा रस्ता म्हणजे तिथे सारसबागेचा गणपती, महालक्ष्मी मंदिर, तिथे सगळी खाऊ गल्ली, एवढी गर्दी तिथे, बाहेरून येणारी लोकं तिथं, प्रचंड वाहतूक, स्वारगेट जवळ आहे, सारसबाग, पेशवे गार्डन, बॉटनिकल गार्डन वगैरे सगळं जवळ असताना तिथे रस्त्यावर सभा घ्यायची गरजच काय आहे? राजसाहेब ठाकरे, तुम्ही खूप मोठे नेते आहात, तुमच्या सभेला लाखोंची गर्दी असते, पण जेव्हा सारसबागेसारख्या छोट्याशा तोडक्या रस्त्यावर एक साईड बंद करून तुमची सभा होईल तेव्हा त्या भागातले सहा ते सात किलोमीटर, पुन्हा सांगते, सहा ते सात किलोमीटर सगळा रस्ता जाम होईल. आणि त्या दिवशी एखादी ॲम्ब्युलन्स किंवा एखादी अघटित घटना घडली तर तिथनं रस्ता कसा मिळेल, थोडा तर विचार केला पाहिजे. किती ग्राउंड आहेत तुमच्याकडे? एस एस पी एम एसचं ग्राउंड आहे तुम्हाला जर घ्यायचं झालं तर, दुसरे बरेच ग्राउंड आहे, एस पीचं ग्राउंड आहे. का ग्राउंडवर नाही हो? का ग्राउंडवर सभा नाही तुमची? का रस्त्यावर घेताय? का पुण्याचं वातावरण गुदमरताय? पुणे गुदमरताय हो त्या वाहतुकीनी. रोज लोकांना घरी पचायला दीड दीड दोन दोन तास होत आहेत, पण जेव्हा तुम्ही रस्त्यावर रस्ता अडवून सभा घ्याल त्यावेळेस त्या रस्त्याचं, त्या पुण्याचं काय हाल होईल हा विचार करा. केवढं पोल्युशन होईल तिथे, किती अडचणी निर्माण होतील. आणि पोलीस परमिशन देतातच कसे? म्हणजे यांचे मुख्यमंत्री, यांचे गृहराज्यमंत्री, यांचे उपमुख्यमंत्री म्हणून कुठेही काही. राजसाहेबांच्या सभेने किती फरक पडेल मला माहिती नाही, कारण का राजसाहेबांच्या सभेने जर फरक पडला असता तर निश्चितच त्यांना त्यांनी मोठं ग्राउंड घेतलं असतं ना. का तुम्ही सारसबागेच्या रस्त्यावर घेताय? का तुम्ही वाहतुकीची खोळंबा करताय? का तुम्ही लोकांना त्रास देताय? का तुम्ही पुणेकरांना पिडताय हो? काहीतरी थोडा विचार करा. तुम्ही सभा घ्या, आमचा सभेला विरोध नाहीये, पण एखादं ग्राउंड घ्या, एखादा हॉल घ्या, मोठं ग्राउंड घ्या. तुम्ही एस एस पी एम एसचं ग्राउंड घ्या, एस पी कॉलेजचं मोठं ग्राउंड घ्या.
पण रस्त्यावर सभा घेऊ नये हे मी एक पुणेकर नागरिक म्हणून विनंती करते. राजसाहेब, तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही लोकांचा खूप विचार करता, जनतेसाठी तुम्हाला प्रचंड प्रेम आहे, कॉमन मॅन तुमचा जवळचा आहे, तर या कॉमन मॅनसाठी हे पुणं गुदमरवू नका हो साहेब. राजसाहेब, एखादं मोठं ग्राउंड घ्या, सारसबागेचा रस्ता नको, नका गुदमरू पुण्याला, नका गुदमरू पुण्याला. धन्यवाद.